मान्सूनपूर्व पावसाने राज्यभर धुमाकूळ घातला, पण गेल्या 5-6 दिवसापासून हा पाऊस थंडावला आहे. तब्बल 16 वर्षानंतर वेळेआधीच आलेला पाऊस थंडावला. पहिल्या टप्प्यात प्रचंड पाऊस झाला, पण आता मान्सूनचा पाऊस नेमकं खरा कधी सुरू होणार याकडे शेतकऱ्यांची नजर आता लागून आहे. पेरणीसाठी नेमकं पाऊस केव्हा सुरू होणार या संदर्भात भारतीय हवामान खात्याने विशेष माहिती दिली. मान्सूनचा पुढचा टप्पा कोणत्या तारखेपासून सुरू होणार आहे या संदर्भात पत्रकार परिषदेमध्ये भारतीय हवामान विभागाने तारखा जाहीर केल्यात. नवीन वेळापत्रक आलंय. आता त्यानुसार मान्सूनचा खरा पाऊस नेमकं कोणत्या तारखेपासून सुरू होणार आहे, कोणत्या जिल्ह्यात सगळ्यात आधी मान्सूनचा खरा पाऊस येईल आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस सुरू व्हायला खूप वेळ लागणार आहे. काल रात्रीपासूनच अरबी समुद्रात तसेच बंगालच्या उपसागरामध्ये काही विशेष घडामोडी घडायला सुरुवात झालेली आहे. आता याचाच परिणाम म्हणून राज्यातील कोणत्या जिल्ह्यांवर आता सर्वाधिक पाऊस पडणार आहे, तर या संदर्भात हवामान विभागाने live पत्रकारांशी संपर्क साधून एक पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली, ज्यामध्ये मान्सूनचा खरा पाऊस केव्हा सुरू होणार, त्यानंतर तो सुरू झाल्यानंतर केव्हा विश्रांती घेणार, कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पाऊस होणार तर कोणत्या जिल्ह्याला अजून जास्त वाट पाहावी लागणार, या संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे पेरणी नेमकं केव्हा करायची, तर या संदर्भात हवामान विभागाने देखील खास महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी एक विशेष सूचना दिलेली आहे. ती सूचना जर पाळली नाही तर शेतकऱ्यांचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहायचा आहे, कारण की आता आलंय डिटेल वेळापत्रक, कोणत्या तारखेला पाऊस सुरू होऊन कोणत्या तारखेला परत विश्रांती घेणार आहे, संपूर्ण सविस्तर आता जाणून घ्यायचं आहे. हवामान विभागाने दिली माहिती. महाराष्ट्र राज्यासाठी मान्सूनचं नवीन वेळापत्रक जाहीर. पहिला पुढचा टप्पा कधी सुरू होणार? पहा, गेले 5 ते 6 दिवस आपण पाहतोय की महाराष्ट्रात मान्सूनला कुठेतरी ब्रेक लागला. ज्या जून महिन्यामध्ये देशात चांगला पाऊस पडेल असं हवामान विभागाने आधीच सांगितलं होतं, त्या जून महिन्याची सुरुवात आता बघितली तर महाराष्ट्रातल्या अनेक भागामधून मान्सून गायब झालेला पाहायला मिळाला. मग आता ही परिस्थिती आणखी किती दिवस पाहायला मिळू शकते, तर याविषयीचा अपडेट आता त्या ठिकाणी आलेला आहे. आता हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार 29 मे रोजी शेवटच्या मान्सूनच्या प्रगतीबद्दल अपडेट होता. त्यानंतर पावसाने पुढे वाटचालच केलेली नाहीये. महाराष्ट्राच्या काही भागामध्ये मान्सून पोहोचला असला तरी विदर्भ तसेच उत्तर महाराष्ट्राचा भाग असेल या भागामध्ये अजूनही पाऊस पडलेला नाहीये. याचाच अर्थ मान्सूनचा पाऊस या भागामध्ये सक्रिय झालेला नाहीये. 29 तारखेनंतर मान्सूनने प्रगती केलेली नाही, त्यामुळे तो रखडलाय किंवा त्यामध्ये खंड पडलाय असं बोललं जात आहे. आता याची कारणं काय आहे, याची कारणं काय आहे ती एकदा समजून घ्या. लगेच जिल्ह्यांची यादी, तारखा, वेळापत्रक पाहून घ्या. कारण अशी आहे की अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामध्ये ज्या काही हालचाली होत होत्या मे महिन्याच्या एंडिंगला, त्या सर्वाधिक सुरू होत्या. चक्रीवादळाची स्थिती निर्माण झाली होती, ज्या पावसाला पुढे सरकण्यास मदत करत होत्या. पण आता बंगालच्या उपसागरात, अरबी समुद्रात हालचाली कमी झाल्या आहेत किंवा त्या पूर्णतः बंद होण्याची शक्यता आहे. मग त्यामुळेच आता जी काही परिस्थिती असणार आहे ती आता निवळलेली आहे, पण आता पुन्हा रौद्ररूप धारण करणार आहे या तारखेपासून. कारण की पुन्हा आता बंगालचा उपसागर तसेच अरबी समुद्रामध्ये एक विशेष परिस्थितीने आता जन्म घ्यायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्र तसेच ओव्हरऑल देशामध्ये पुन्हा एकदा मान्सून सक्रिय होणार आहे. मान्सूनची जी पुढची प्रगती आहे ती महाराष्ट्रभर अगदी प्रचंड वेगाने असणार आहे. त्यामुळेच आता हा अंदाज तुम्ही लक्षात घ्यायचा आहे. आता सॅटेलाइट आणि हवामान अंदाज जो आलेला आहे हवामान विभागाचा, त्या अंदाजानुसार आपण पाहणार आहोत की पुढील 4 ते 5 दिवसामध्ये ओव्हरऑल भारतावर किंवा महाराष्ट्रावर वातावरण कसं असणार आहे. काही भागांमध्ये मोठ्या प्रमाणात मुसळधार असा पाऊस पडू शकतो असा अंदाज वर्तवलेला आहे. कोकण किनारपट्टीवर पावसाचं साऊट असणार आहे. हळूहळू ते केरळच्या बाजूला सुद्धा जाणार आहे. म्हणजे दक्षिण भारतामध्ये ही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळेल. पूर्वेच्या साईडला मोठ्या प्रमाणात पाऊस होतोय, या बाजूला सुद्धा थोड्या प्रमाणात पाऊस पाहायला मिळतो. म्हणजे आता सध्या पूर्वचे राज्य आहेत तर त्या ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळते. आता जर उद्या जर बघितलं तर आजच्या दिवसाला जो पाऊस दाखवण्यात आला होता तो कमी झालाय. म्हणजे पावसाला खंड पडलाय असं नाहीये, तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळते. हा खंड नाहीये तर भाग बदलून पाऊस त्या ठिकाणी पडत आहे. आता पहा 5 तारीख, 6 तारीख, 7 तारीख म्हणजे आता इथून पुढचे 4-5 दिवस तुम्हाला महाराष्ट्रभर भाग बदलून पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. पण साधारणपणे एक 6 तारखेनंतर, 6 जून नंतर बंगालच्या उपसागरामध्ये हालचाली सुरू होणार आहे. बंगालच्या उपसागरात जेव्हा हालचाली सुरू होतील त्यावेळेसच अरबी समुद्रामध्ये हालचाली सुरू होतील, तेव्हा पाऊस सक्रिय होतो असं आपण बोलू शकतो. जसं आपण पुढील दिवसाचा अंदाज जर पाहिला तर तसतशी हवामानाची स्थिती बदलत जाते. बंगालच्या उपसागरामध्ये, अरबी समुद्रामध्ये 6 तारीख, 8 तारीख ते जवळपास 10 जूनपर्यंत म्हणजे या 4 दिवसामध्ये ज्या काही हालचाली आहे किंवा जे कमी दाबाचा पट्टा आहे तो सक्रिय व्हायला सुरुवात होईल आणि 10 तारखेपर्यंत तो रौद्ररूप धारण करेल आणि त्यानंतर तो पावसासाठी महाराष्ट्र आणि पूर्ण राज्यामध्ये, पूर्ण देशामध्ये पावसासाठी अनुकूल वातावरण तयार होईल आणि हा पाऊस पुढे सरकण्यास मदत होईल. आता साधारणपणे तारखेनुसार जर बघायला गेले तर 10 ते 12 जून किंवा 13 जूनपर्यंत पुन्हा मान्सून सक्रिय होणार आहेत अशी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. पुन्हा एकदा आपल्याला दिसतंय की 10 तारखेनंतर महाराष्ट्राचा जर भाग बघितला तर इतका मुसळधार आपल्याला पाऊस पाहायला मिळतो, ज्यामध्ये विदर्भ आहे बा, मराठवाडा, त्याचबरोबर दक्षिण किनारपट्टीचा सगळा भाग, महाराष्ट्राच्या या भागामध्ये 10 तारखेनंतर पुन्हा एकदा पाऊस सक्रिय होणार. पूर्वेच्या बाजूला सुद्धा म्हणजे बंगालच्या उपसागराच्या बाजूने मोठ्या हालचाली होत आहे, त्यामुळे 12 तारखेनंतर आपले पूर्वेचे जे जिल्हे आहेत तर त्यामध्ये देखील प्रचंड पाऊस त्या ठिकाणी मिळणार आहे. आता कृषी विभागाने शेतकऱ्याला काय सूचना केली, ते म्हणले पेरणीची घाई करू नका. पहा, पेरणीची घाई शेतकऱ्यांनी करू नये असं आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलंय, कारण की 12 तारखेनंतर जो पाऊस पडणार आहे तोच पेरणीसाठी अनुकूल असणार आहे. आता सध्या जो पाऊस पडत आहे तुरळक तुरळक ठिकाणी जो पाऊस पडतोय भाग बदलून, तर त्याच्यावर अवलंबून राहू नका. 12 तारखेनंतर जो पाऊस पडणार आहे तोच पेरणी योग्य असणार आहे. मग आता तुम्ही म्हणाल की सध्या पाऊस पडणार नाही का, तर असं नाही. महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडतोच आहे. मुंबईमध्ये काल आज सकाळीच पाऊस पडून गेलाय. पावसाची उघडीप सुरू राहणार, पण या दिवसांमध्ये 5 ते 6 दिवसांमध्ये पहा तापमानामध्ये खूप वाढ होणार आहे. 30 ते 40 डिग्रीपर्यंत तापमान विदर्भ मराठवाड्यामध्ये जाऊ शकतं असा अंदाज आहे.
पण 10 तारखेनंतर म्हणजेच 12 तारखेपर्यंत जो पाऊस पडणार आहे तो खरा मान्सूनचा पाऊस पडणार आहे. मग आता 10 तारीख खूप महत्त्वाची असणार आहे. 10, 11, 12, 13, 14 म्हणजे इथून पुढे पावसाला सुरुवात होईल. पाऊस हा सोसाट्याचा वारा, विजांच्या तसेच मेघगर्जनेसह येईल आणि या पावसामुळे अनेक भागामध्ये आपण जर पाहिलं तर शेतीसाठी पोषक वातावरण निर्माण होणार आहे. त्यामुळे सध्या तरी पेरणीची घाई करू नका. काही ठिकाणी जसं कोकणाचा भाग असेल, विदर्भाचा भाग असेल, मराठवाड्यामध्ये देखील सुद्धा ढगाळ वातावरण होऊन पाऊस पडू शकतो. पण जो मान्सूनचा पाऊस आपण म्हणतोय तो पाऊस 12 तारखेनंतर सक्रिय होणार आहे. तारीख लक्षात ठेवा, हवामान विभागाने सांगितलेलं आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पाऊस पडेल आणि कुठे वाट पाहावी लागेल, पहा हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार मान्सून सध्या दक्षिण महाराष्ट्राच्या काही भागापर्यंत पोहोचलाय. पुढील काही दिवसामध्ये मध्य आणि उत्तर महाराष्ट्रात मान्सूनची पुढील वाटचालीस अनुकूल राहील. आता कोकण आणि दक्षिण किनारपट्टीचे जिल्हे जर बघितले तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड किंवा गोव्याचा काही भाग या भागामध्ये सध्या ढग विखुरलेले दिसत आहे. लवकरच पावसाची शक्यता आहे. 10 ते 12 जून नंतर इथे पावसाचा जोर वाढेल, चांगला पाऊस अपेक्षित आहे. मुंबईमध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस त्या ठिकाणी सुरू आहे. पूर्व विदर्भ आणि जे तेलंगणा सीमावर्ती भाग जो आहे या भागामध्ये आज ढग विखरलेले दिसत आहे. इथे लवकराची पावसाची शक्यता आहे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र या भागामध्ये देखील तुरळक ठिकाणी जो पाऊस आहे हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिसू शकतो, पण मोठ्या पावसाची अपेक्षा नाही. 12 जून नंतर याही भागामध्ये मान्सून सक्रिय होणार आहे. एकंदरीत हवामान विभागाने याआधी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं होतं की यंदा जून महिन्यात 108% अधिक पाऊस पडणार. त्यामुळे जून महिन्याची सुरुवात जरी आपल्याला कोरडी पाहायला मिळाली काही जिल्ह्याला, तरी जवळपास अजून 8-10 दिवसानंतर म्हणजे 12 तारखेनंतर आपल्याला खरा पाऊस महाराष्ट्रात सुरू होणार आहे असा अंदाज देखील वर्तवण्यात आला. तर ही होती मान्सून बद्दलची काही महत्त्वाची अपडेट. पुढील जे काही अपडेट्स असतील किंवा वेदर रिपोर्ट्स असतील हे सगळे आम्ही तुम्हाला सातत्याने देतच राहू. तुम्हाला आणखीन काही प्रश्न असतील तर या सगळ्यांच्या रिलेटेड तर तुम्ही ते कमेंट सेक्शनमध्ये मांडू शकता. जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.